कुठलीही काळजी घेतली जात नाही आणि त्याचे सूक्ष्म कण जे आहेत ते हवेत रेंगाळतात आणि हे खूप काळ रेंगाळतात, कारण ते असे खाली बसण्यासारखे नसतात, त्याला पाणी मारलेलं असतं, त्यामुळे हवेत रेंगाळतात. आता हे जे सूक्ष्म कण सगळे साठून राहतात आणि प्रत्येक व्हेहिक्युलर एमिशन्स मधनं पण हे सूक्ष्म कण येतात. म्हणजे प्रत्येक आता मी माझ्या शेजारी इतका जो ट्रॅफिक आहे त्यातनं जो धूर येतोय त्यातनं सुद्धा हे अतिसूक्ष्म कण आणि त्यातनं अतिसूक्ष्म कण जे आहेत ते काळे आहेत. तर हे जे कण हवेमध्ये रेंगाळतात हे असे हीट ऍब्झॉर्ब करतात काळे असल्यामुळे दिवसभर, आणि मग ते संध्याकाळ झाली की ती हीट रेडिएट व्हायला लागते. म्हणजे ह्यातली, कारण वातावरण गार पडलेलं असतं आणि हे कण तर गरम असतात, त्यामुळे ह्या कणातनं उष्णता जी आहे ही वातावरणात सरकायला लागते, म्हणजे हीट बाहेर पडते आणि ह्याच्यामुळे कंडेन्सेशन टेम्परेचरला सुद्धा त्याचा परिणाम होतो. आणि म्हणून थोडं रात्री उशिरा आपल्याला लक्षात येतं की जोराचा पाऊस येतो. तर एरोसोल लोडिंग म्हणजे हे अतिसूक्ष्म कण जे आहेत त्याच्यावरती कंट्रोल करता येतं का? तर नक्कीच करता येतं, पण ह्याच्यावरती फार विचार केला गेला नाही. आपण फक्त म्हणतो की एअर क्वालिटी इंडेक्स, की हवेची जे हवेची क्वालिटी आहे ती खराब झाली आहे, पण नुसतं हवेची क्वालिटी खराब होणं हे आपल्या तब्येतीला धोकादायक नाही, पण ह्या अशा नैसर्गिक आपत्तींसाठी सुद्धा धोकादायक आहे. त्यामुळे ही एक दुसरी गोष्ट आहे. आता मग आपण बघूया की इतका असा तीव्र पाऊस जेव्हा आपल्याला होत असेल तेव्हा आपल्या शेतकरी बांधवांना याचा काय परिणाम होतो. आणि मला हे सांगायला नको, पण तरी सुद्धा मी थोडंसं सांगतोय. तर तुम्ही शेतीचं परिसर जर बघितला तर आपण शेती करताना पहिलं काय करून घेतो? सपाटीकरण करतो. कारण शेती सपाट म्हणजे आपल्याला सिंचन द्यायला सपाटच शेती लागते, त्यामुळे सपाटीकरण होतं. सपाटीकरण जे होतं त्याच्यामुळे सर्वात महत्वाची गोष्ट काय होते की पाऊस जेव्हा पडतो त्याचा जो नैसर्गिक प्रवाह असतो त्याचे रस्ते बदलतात. कारण सपाट भूरूपामध्ये पाऊस एकाच ठिकाणी थांबतो ना, पण जर तुमचे नैसर्गिक उतार, नैसर्गिक चढ असतील तर तिकडे ड्रेनेज फ्लोज ज्याला म्हणतात, हे लाखो वर्षापासून हे ड्रेनेज फ्लोज तयार झालेले आहेत. आणि हे ड्रेनेज फ्लोज जातात कुठे? हे त्या ओढ्याला जाऊन मिळतात, नदीला जाऊन मिळतात किंवा तिकडच्या पाणवठ्याला जाऊन मिळतात. आता आपण जर अख्खं भूरूप सपाट करून टाकलं शेतीमध्ये तर हे प्रवाह तिकडे पोहोचणारच नाहीत आणि हे आपल्या शेतातच राहतात. आणि मग हे शेतात राहतात, मग ह्यांनी काय होतं? अर्थातच पहिलं म्हणजे मृदेमधलं पाण्याचे प्रमाण खूप वाढतं आणि ते एवढं वाढतं की ते बाधक असतं शेतीला. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय की एक गोष्ट मी सांगायचं विसरलो की आता आपण तुम्ही जर पाणलोट क्षेत्र बघितलं तर पाणलोट क्षेत्रामध्ये साधारण कसं असतं की डोंगराचा डोंगराचा भाग असतो, सखल भाग असतो, उंच भाग असतो. आणि ह्या उंच जो भाग आहे तिथे जर आपण आता वाड्या वस्त्या आपल्या वाढल्या, तिकडे जर शेती केली, टेरेस फार्मिंग जिथे म्हणतो त्याला आपण, ते केलं आणि वरचं वरचं जे आहे ती वनसंपदा पूर्णपणे काढून टाकतो. आणि हे का काढतो याला खूप कारणं आपल्याला माहिती आहेत, मी त्या कारणात आत्ता जात नाही, कदाचित वेळ मिळाला तर नंतर बोलीन. पण डोंगरावरची घाट माथ्यावरची किंवा घाट उतारावरची जर वनसंपदा आपण काढून टाकली तर जेव्हा अशा पद्धतीचा तीव्र पाऊस येतो तेव्हा प्रचंड प्रमाणात मातीची झीज होते. आणि आज तुम्ही आमच्या इथे सह्याद्रीत बघा किंवा बालाघाट रेंजमध्ये बघा किंवा मेळघाटाच्या इथले डोंगर बघा, हे सगळे दगड बाहेर आली आहेत तिकडची. अहो असं नसायचं पूर्वी. हजारो वर्ष इतकी सुंदर तिकडे पाऊस पडून तिकडे वनश्री होती आणि तिथे मातीचे तीस तीस चाळीस चाळीस फुटाचे थर असायचे पूर्वी. ते सगळे थर निघून गेले आणि आज फक्त दगड धोंडे बाहेर आलेत, रॉकी आउटक्रॉप्स दिसायला लागतात. आणि मग ही माती वाहून येते कुठे? ही आपल्या शेतात येते, आपल्या नदी ओढ्यात जाते, ओढे चोकअप होतात, नद्या चोकअप होतात, नद्यांचं वहन क्षमता कमी होते, ओढ्यांची वहन क्षमता कमी होते आणि मग जे पाणी त्यामध्ये जायचं ते सगळं सरफेस वॉटर म्हणून येतं आणि मग आपल्या शेतामध्ये फ्लडिंग होतं. आणि फ्लडिंग झालं की पीक करपतं, म्हणजे पीक पिकाला पीक म्हणजे पिकाची नासाडीच होते ते. तर अशा पद्धतीचे तीव्र घटना ह्या अधिक अधिक होत राहणार आहेत. हे आपल्याला मनाची तयारीच केली पाहिजे, त्याला काही पर्याय नाही, आता इमिडिएटली तरी काही पर्याय नाही. मग याला आपण शेतकरी, आणि एक्झॅक्टली हीच गोष्ट शहरामध्ये आहे, पण ती शहरात अतिशय तीव्र गोष्ट आहे आणि शहरात आम्हाला कळतही नाही इतका मूर्खपणा आपण केलाय म्हणून सपाटीकरणाचा. का कळत नाही? कारण आम्ही शहरामध्ये पाणी शंभर शंभर किलोमीटरवरनं आमचं प्यायचं पाणी आणतो. आम्हाला काही घेणं देणंच नाही. आमच्यावरती डोक्यावरती जो पाऊस पडतो तो मातीत जिरवायचा, त्याचा साठा करायचा, हे आमची जबाबदारीच नाही. कारण आम्हाला शंभर किलोमीटरवरनं पाणी येतं आणि मोठी धरणं आहेत आम्हाला. त्यामुळे आम्ही आमची जबाबदारी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे आणि इतकं सपाटी करून टाकलं, करण करून टाकलंय की पुन्हा मुळामुठ्याच्या भोवती पसरलेलं पुणे हे आज पुण्यावरती झालेला पाऊस हा मुळामुठेपर्यंत पोहोचतच नाही. आंबेलोड्या, भैरोबा नाला याच्यातच जातच नाही, तो राहतो आमच्या रस्त्यावर. आणि मग ते सपाटीकरण नुसतं शहरीकरण करताना सपाटीकरण नुसतं फक्त होत नाही. आपण तिकडे पेवर ब्लॉक्स लावतो, डांबरीकरण करतो, कॉन्क्रिटीकरण करतो. आम्हाला शहरामध्ये की नाही पाऊस हवा असतो भजी खायला, पण चिखल नको असतो. आणि चिखल नको असतो त्यामुळे आपल्याला हे सगळे आम्ही गोष्टी करत असतो. आणि त्यामुळे जो नैसर्गिक निचरा पाण्याचा होणार आहे तो निचराच बंद होतो आणि ते जे निचरा होणारं पाणी आहे ते सरफेसवर राहतं, भूपृष्ठावर राहतं आणि फ्लडिंग तयार होतं. त्यामुळे शहराच्या नद्या होतात आणि भूजल संपून जातो. हे शहरामध्ये अगदी आज बघा, आमच्या मी राहतो सदाशिव पेठेत, आमच्या इथली विहीर विहिरीचं पाणी कमी झालं, आजूबाजूच्या सगळ्या विहिरींचं पाणी कमी झालंय, बोरवेल साडे अरबी समुद्रात जातो तीन हजार, आमच्या बे ऑफ बेंगॉलमध्ये जातो.
अ, सर, अ, गुरुदास सर, तुमचा इंटरनेटला प्रॉब्लेम आहे, तुम्ही व्हिडिओ ऑफ करा आणि फक्त ऑडिओ चालू ठेवा. प्रसाद,
क्लायमेटमध्ये
हां, तुम्ही व्हिडिओ ऑफ करून टाका.
काय झालं, थांबायचंय का?
हा, आवाज येतोय, व्हिडिओ ऑफ करून टाका तुम्ही.
बर, केला केला.
हा, येस सर, येस सर, आता बोलणं कंटिन्यू करा, आवाज व्यवस्थित येतोय.
हा, Okay okay. मी काय म्हणत होतो, शहरात आपण मध्ये असा तो प्रॉब्लेम येतो आणि त्यामुळे तुम्हाला कोणी जरी सांगितलं ना की पुण्यामध्ये फ्लडिंग होणार नाही, आम्ही बंद करू, तर ते खोटं आहे, कारण ते होणारच फ्लडिंग.
हा.
इतकं आम्ही सपाटीकरण केलंय की त्याचं फ्लडिंग होणारच आणि भूजल स्रोत हे आटणारच आटणार. तर मग आता गावा गाव पातळीला काय केलं पाहिजे? गाव पातळीला एक महत्वाची अशी गोष्ट केली पाहिजे की तुमचे ओढे नाले जे आहेत ते पहिलं म्हणजे साफ करून घ्यायचे. तिकडे जर गाळ साठला असेल, सिल्टेशन झालं असेल तर ते काढून टाकायचं. आणि दुसरं म्हणजे डोंगरापासनं ते ओढ्यापर्यंतचा पाण्याचा रस्ता मोकळा केला पाहिजे. या वर्षी तुम्ही बघा त्याचे नॅचरल ड्रेनेज पॅटर्न्स कसे असतील, उतार कुठे आहे, सखल भाग कुठे आहे, चढ कुठे आहे, आणि त्याप्रमाणे जर तुमच्या शेतातनं जात असेल पाणी.